उद्या बदलापूर शहरामध्ये शिवसेना बदलापूर शहर यांच्या अंतर्गत हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अर्थात खूप मोठा असा हा कार्यक्रम असणार आहे आणि महिलांसाठी म्हटलं तर खास खेळ पैठणीचा आणि होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आयोजक अभिषेक जाधव सर आपल्यासोबत असणार आहे. त्याचबरोबर संजय जाधव सर यांच्या नेतृत्वाखाली खरं तर हे संपूर्ण जो कार्यक्रम जो आहे तो पार पडणार आहे. सरांशी आपण संवाद साधणार आहोत. एकंदरीत कसं असणार आहे कार्यक्रमाचं स्वरूप, काय बोलाल?
शिवसेना बदलापूर शहर आयोजित हळदी कुंकूचा कार्यक्रम व आपलं होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. तर उद्या सायंकाळी 5 वाजल्यापासून कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तर बरेचसे खेळ होम मिनिस्टरच्या माध्यमातून, खेळ पैठणीचा असू द्या, बरेचसे खेळ उद्या म्हणजे त्या माध्यमातून करण्यात येणार आहेत. आणि तसंच प्रथम, द्वितीय आणि तृतीय असं पारितोषिकसुद्धा आम्ही ठेवलेलं आहे. तर आणि बाकीचे हे तर होम मिनिस्टरचं सांगितलं तुम्हाला, पण इतर जे महिला हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी जे येणार आहेत तर प्रत्येक महिलाला सन्मान देण्यात येणार आहे व भेटवस्तू आमच्याकडनं देण्यात येणार आहे. तर सर्व बदलापूरच्या जेवढे माझ्या माता भगिनी आहेत सर्वांना मी आवर्जून विनंती करतो की उद्या आपल्या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थित राहावं, कारण की हा कार्यक्रम त्यांच्यासाठीच आम्ही ठेवलेला आहे. आणि आत्तापर्यंत जसं आम्ही बघतोय की आमच्या कार्यकर्त्यांनी अफाट मेहनत काही दिवसापासून घेत आहेत, सोशल मीडियाच्या माध्यमातून असू द्या, पॅम्पलेटसुद्धा बरेचसे म्हणजे 4 ते 5 हजार घरांमध्ये आज वाटप झालेलं आहे. तर म्हणजे असे कार्यक्रम शहरामध्ये झालेच पाहिजे. महिलांना सन्मान कुठेतरी म्हणजे काय असतं, 365 दिवस महिला ही घर राखणदारी करते, घर सांभाळते, घराचे सगळं लहान मुलांपासून सगळ्यांना देखभाल करत असते. तर एक दिवस कुठेतरी तिलाही दिलं पाहिजे, कुठेतरी ती सगळं तिचं दुखणं, आजार, तिचं सगळं जे काही असलं तिच्यावर बाण असलेलं सगळं ते विसरून ती कुठेतरी एक अशा कार्यक्रमाला तिथे येते, सगळं विसरून ती तिचं विसरून त्या कार्यक्रमाचा आनंद घेते. असं कार्यक्रम बदलापूर शहरात झाले पाहिजेत. आणि नुकताच आपण आधीसुद्धा आपण करत होतो, हां, आधीसुद्धा आपण कार्यक्रम असे करत होतो, पण आता नवीन सुरुवात आहे, तर नवीन सुरुवात अशी झालीच पाहिजे. आणि नुकताच आता संजय सरांनी आम्हाला आदेश आधीपासून दिलेले आहेत, कधी पण सामाजिक कार्यक्रम त्या कुठेही म्हणजे जिथे समाज उपयोगी कार्यक्रम असतील तिथे अभिषेक तुझा पहिला पाऊल तुझाच गेला पाहिजे, बाकीचे विचार करत राहतील पण तुझा पहिला पाऊल तिकडे आलाच पाहिजे. समाजासाठी तू कार्यक्रम नेहमी करत राहा, माझा पाठपुरावा नेहमीच तुला आहे. आणि आमचे शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे सुद्धा आहेत. तर आता तर आम्हाला आधी आम्हाला कोणाचं हे नव्हतं, पण आता आम्ही जसं शिवसेनेमध्ये आल्यापासून आम्हाला अजून म्हणजे ताकद ती आम्हाला भेटलेली आहे.
ताकद वाढली आहे.
तर आता कार्यक्रम करायला पण एक आनंद आमच्या स्वतःच्या एक आमच्या स्वतःमध्ये एक उत्साह असतो की आम्ही स्वतः उत्सुक असतो की कार्यक्रम असे प्रकारचे आम्हाला अजून म्हणजे येणाऱ्या काळात तुम्ही बघाल अजून आपण कार्यक्रम, मला वाटतं मागच्या वेळेस तुम्ही कार्यालयाच्या उद्घाटनाच्या वेळेस तुम्ही मला विचारलं होतं की याच्या पुढे पण तुम्ही कार्यक्रम करणार आहात का, पण आता तुम्ही बघताय नुकतंच मला वाटतं कार्यक्रम आपलं उद्घाटन मला वाटतं आत्ताच काही दिवसांपूर्वी झालेलं आहे, 15-20 दिवसापूर्वी झालेले आहे.
अजून नवीन नवीन कार्यक्रम. बरोबर करणार आहात.
पण कार्यक्रम आपण सोडलेले नाही आहेत, कारण की जनतेमध्ये राहणं खूप गरजेचं आहे, जनतेचे प्रश्न समजून घेणं हे खूप गरजेचं आहे. त्यानंतर एक नेतृत्व तयार होतो असं माझं मत आहे की जेपर्यंत तुम्ही नुसतं निवडणुका आले की काहीतरी सांगून असं कार्यक्रम करून जनतेची दिशाभूल होते ती, त्याच्यापेक्षा आपण आजपासून का नाही आपण सुरुवात करून जनतेमध्ये राहून जनतेसोबत आपण सगळे सण असू द्या, उत्सव असू द्या, असे कार्यक्रम आपण साजरे करू.
तेव्हाच करतात. बरोबर. धन्यवाद सर. काय माहिती द्याल, काय आव्हान कराल आज?
नमस्कार, मी हेच बोलणार आहे. मी हे बोलते की महिला लाडकी बहिणी जे आहे ते लाडकी बहिणीला खूप खूप आभार देणार आहे आम्ही की हे हल्दी कुमकुम संजय जाधव सरांने केलेले आहे. तर मी बोलते की हे आपला शिवसेना जी आहे, शिवसेनेतर्फे आम्ही सगळे मिळून लाडकी बहिणी योजना कुमकुम हल्दी कुमकुम करणार आहे. तर सगळ्याला मी हे विनंती करते की इकडे यावा आणि वेगळे वेगळे जे कार्यक्रम आहे ते खेळून आणि मजा घ्या.
नक्कीच, धन्यवाद. काय सांगाल, किती वाजता कार्यक्रम सुरू होणार आहे आणि कुठले कुठले कार्यक्रम असणार आहेत उद्याच्या दिवशी?
उद्याचा टायमिंग आपला संध्याकाळी एक 4:30 ते 5च्या पासून आपण स्टार्ट करूया. आणि कार्यक्रमचं म्हटलं जाईल तर महिलांसाठी आपण भरपूर असे गेम्स ठेवलेले आहेत की महिला तिथे येऊन आपलं जे पण फ्रस्ट्रेशन आहे ते सर्व बाजूला ठेवून प्रॉपर एक स्वतःसाठी जगतील तिथे आणि खेळतील.
बरोबर.
आणि गेम्सच्या हिशोबाने प्रत्येकांना पारितोषिक पण ठेवलेले आहेत, जसं फर्स्ट, सेकंड, थर्ड असं नंबरच्या हिशोबाने. आणि हे तर गेम्सचं झालं, पण याच्या पलीकडे जाऊन पण ज्या पण महिला येतील त्यांचा एक प्रॉपर सन्मान आणि त्यांना एक भेटवस्तू पण आपण ठेवले.
काय बक्षीस आहेत, बक्षीस काय आहेत? वेगळे वेगळे बक्षीस आहेत.
बक्षीस नाही, सर्वांसाठी
गुपित आहेत सगळे.
सरप्राईज आहे.
वेगळं आहे आणि काही खाससाठी वेगळं असं सरप्राईज आहे.
क्या बात आहे. तर DY फाउंडेशनचे अध्यक्ष आर्किटेक्ट अभिषेक जाधव सर आपल्यासोबत होते आता सध्या आणि आपण संपूर्ण कार्यक्रमाची माहिती जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिला सण म्हटलं तर संक्रांती आणि त्यामधला सगळ्यात आवडता सण म्हटलं तर हळदी कुंकू असतो आणि हळदी कुंकूच्या निमित्ताने तुम्ही या ठिकाणी येऊ शकतात, आनंद घेऊ शकता. पैठणीचा खेळ, होम मिनिस्टर आणि खूप काही बक्षिसं जी आहेत ती तुमची वाट बघताय. उद्या तुम्हाला यायचं आहे. ठिकाण असणार आहे निसर्ग उद्यान, शिवसेना कार्यालयाच्या अगदी जवळ, गोविंदधाम कॉम्प्लेक्स, साई कृपा जवळ, बदलापूर पश्चिम. तर सर्वांनी यायचंय, आनंद घ्यायचा आहे आणि आपले बदलापूर बघत राहा. उद्या देखील आपण कार्यक्रम जो आहे तो लाईव्हद्वारे दाखवणार आहोत. धन्यवाद.